त्याला हायड्रोलिक कंट्रोलचा दरवाजा बसवला ह्यांनी. ते कॉन्ट्रॅक्टरने असा दरवाजा बसवला, त्याचा भोका आपाप उघडतो आणि आपाप बंद होते. त्यांचे ती एवढे चांगले कामं बघून अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी त्यांना बोलावलं अमेरिकेला की ही बाबा तुमचा अनुभव बघून तिथे एक धरण बांधायला देतो तुम्हाला. लय उत्कृष्ट काम आहे ह्यांची, लय भारी. एक वर्ष झालं वैलवाडी शेळगाव रस्ता झालाय, आमच्याच घरापाशी खड्डा पडलाय. आणि कुणाला बघायचं आणि चला माझभर खड्डा दाखवतो. वर्ष व्हायचं जत्रा झाल्यावर त्याचं डांबर सुलकोट झालंय. एक वर्ष सुद्धा रस्ता टिकत नाही. तुम्ही केलेला दहा वर्ष रस्त्याला काय झालं होतं? मुनपणे कॉन्ट्रॅक्टर होता अकलूजचा. हे असली कॉन्ट्रॅक्टर आणते गावगावची नुसती बुरटी कुठली बिन रस्ता करायला लावतात. कोणी बी कॉन्ट्रॅक्टर झालंय, त्याला मापमुसच राहिले नाही. शासनाच्या पैशात, लोकांच्या खिशातले पैसे, जीएसटीच्या रूपाने गेलेले पैसे, लोकांच्या पैशाचा अपव्यय होतो ह्या गोष्टी सगळ्या. कुठेही नीट काम नाही त्यांचं. जाईल तिथं गावात कॉन्ट्रॅक्टर झाले दोन चार, गटार सोडत नाहीत, मोहरी सोडत नाहीत, कुणाचं झाकण तुटलं तरी सोडत नाही, तिथंच आहे ते. अंगणवाडीचं भिताड बी हीच बांधाय असतात. सगळीकडे ही गुलाबी गँग आहे, जिकडे जाईल तिकडे हीच आहे. ही भैरवनाथ सोसायटी आहे भाऊ, ह्याच्यात सगळ्यांचं योगदान आहे. अगदी बाबुराव पाटील आहे, किसन पाटील आहे, इटल पाटील आहे, शिवाजी पाटील आहे, नारायण पाटील आहे, सगळी शिंगाड्यांचं त्यांचं सगळ्यांचं योगदान आहे. अहो अक्षरशः एकच कामगार त्यांनी आपल्या घरातला भरला, चेअरमनचा नातू. का माझ्या माळावला गावराई वस्तीला एखादं पोरग गरीबाचं लागत नव्हतं का इथं? एखादं तरी पोरग लागला पाहिजे तिथं. ह्यांच्याच घरातले दिसतात का? आणि परत म्हणतात दमदाटी करतात, तुझं बघून घेतो. माझं काय बघायचं बघू द्या. माझ्या म्हणजे सात फूट उंचीचा खोटा आहे मोठा, काय बघायचं बघू द्या. मला म्हणतो पीडीसी बँकेत गेलता भाऊ, माझं बँकेचं प्रकरण होतं म्हणून पीडीसी बँकेत गेलतो. ते तुम्हाला सुद्धा म्हणलं तुम्ही माझं प्रकरण अडवलंय म्हणून मी गेलो. मी काय तुमच्यासारखं टेंडर मागायला गेलो नव्हतो. माझं काम होतं, बँकेचं प्रकरण होतं. मी त्याचं व्याज भरतो दहा टक्क्यांनी, मला काय फुकट कोणा दिलं नाही. पंधरा एकर सातबारा बँकेला घाण ठेवलाय मी. काय फरक पडतो मला? मी दोन चार दिवसात लक्ष्मी दर्शन बी होईल. घ्या, लय माल हाणलाय कोपरापर्यंत, सुट्टी देऊ नका. पण मत मत चार नंबरच्याच बटनाला दाबायचं हर्षवर्धन पाटील साहेबांच्या पुढं. माझे वडील ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हते. आज ह्या माणसाने डायरेक्ट डायरेक्टर केलं. ह्यांची एवढी कुवत आहे का? ह्यांचं झालं डायरेक्टर सासरा झाला, दुसरा कोण झालं ह्यांच्या आहे का दुसरं? आज दहा डायरेक्टर दिला भाऊ तुम्ही गावाला. ही फक्त धुमक धमक तुमच्यातच आहे. पद द्यायची गावात शेळगावमध्ये किती राहिली? मित्र गेला, माझ्या शुभेच्छा त्याला. छत्रपतीचा चेअरमन होऊन दाखव फक्त तिथं जाऊन. भाऊने आज डायरेक्टर दहा वर्ष डायरेक्टर केलं, म्हणतोय आमच्यावर अन्याय केला. अहो भाऊ, आमच्यावर पाच वर्ष जरी अन्याय केला, त्याच्यावर दहा वर्ष तुम्ही अन्याय केलाय. शिकला तरी आमच्यावर अन्याय नुसता. काय पद द्यायची? अहो भाऊ, तुमच्याशिवाय पदच नाहीत गावात. ग्रामपंचायत सदस्य लय तर स्वसाठीच उचलून काढणार. झाला झाला इथं पुढे तेच पदच नाही. काय करणार ही? नुसती दमदाटी लावली ह्यांनी. आणि वाईट बघतो, चांगलं काय नाही. विचार बदला. वामनराव पै सांगून गेलं ना, विचार बदला नशीब बदलल. ही विचारच बदलत नाही. ह्यांचा विचारच असं सगळं नेहमी नेहमी ह्यांचं रोजच हे असलं. धन्यवाद, एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद अतुलभाई.